नमस्कार, मी सुमित, तुम्ही बघता LS Marathi. 12च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. सिंधुदुर्गच्या मालवणमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पैशाच्या 2 बॅगा आणल्या आहेत असा आरोप माजी आमदार वैभव नाईक यांनी केलाय. भाजप आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना रात्रभर पैसे वाटप असल्याचं देखील वैभव नाईक यांनी म्हटलंय. राज्यातील 264 नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी मतदान सुरू आहे. एकूण 12,316 मतदान केंद्रांसाठी 62,108 निवडणूक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली गेली आहे. यावेळी मतदान केंद्रावर पोलिसांकडून बंदोबस्ताची व्यवस्था देखील करण्यात आली होती. रायगडच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 2 मधील मतदान केंद्रावर 4 वेळेस मशीन बंद पडलं. यामुळे भरत गोगावले यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मतदारांना वेळ वाढवून देण्याची देखील मागणी गोगावले यांनी केली आहे. निवडणूक आयोगासारखं नालायक डिपार्टमेंट कुठलंच नाही. निवडणूक आयोगाला काहीतरी अक्कल देवानं दिली पाहिजे. बुलढाणा शहरात 10 ते 15 हजार बोगस मतदार असल्याचा दावा शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी केलाय. सिंधुदुर्गच्या कणकवलीतील प्रभाग क्रमांक 8 मध्ये ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झालाय. मतदान प्रक्रिया सुरू होताच ईव्हीएम मध्ये बिघाड झाला. अपक्ष उमेदवाराच्या चिन्हासमोरील बटन काम करत नसल्यानं मतदान प्रक्रिया सुरू होण्यास विलंब झाला. बिघाड झालेलं मशीन तात्काळ बदलण्यात आलं. या बिघाडामुळे मतदान प्रक्रिया सुरू होण्यास 15 ते 20 मिनिटं उशीर झाला. मालवणमध्ये पुन्हा एकदा रोकड सापडल्यानं शिवसेना आमदार निलेश राणे आक्रमक झालेत. नाकाबंदी करताना पोलिसांनी पकडलेली गाडी देवगड येथील असल्याचं निलेश राणे यांनी म्हटलं होतं. पोलिसांनी पकडलेल्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये भाजप पक्षाचा स्कार्फ सापडलाय. तर मागील काही दिवसांपासून भाजपचा हाच कार्यकर्ता पैसे वाटप करत असल्याचा आरोप निलेश राणे यांनी केलाय. नगरपरिषद निवडणुकीदरम्यान नाशिकमध्ये मतदान केंद्रावर अनोखा गोंधळ निर्माण झालाय. शिवसेनेचे उमेदवार शांता गायकवाड यांचे नावच सापडत नसल्यानं गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. मतदारांनी अनेकदा यादी चाळून पाहिली, परंतु उमेदवाराचं नाव मिळत नव्हतं. त्यामुळे काही काळ मतदान प्रक्रियेवरती परिणाम झाला. मतदान केंद्रातील कर्मचारी आणि अधिकारी यांच्याकडे मतदारांनी स्पष्टीकरण मागितल्यानं वातावरण तणावपूर्वक बनलं होतं. अमरावतीमध्ये अध्यक्षपदासाठी 64 उमेदवार आणि सदस्यपदासाठी 1048 उमेदवार रिंगणात आहेत. अमरावतीमध्ये एकूण 366 मतदान केंद्र आहेत. यात चांदूर बाजार नगर परिषदेच्या अध्यक्षपदाकरता 5 उमेदवार आहेत, तर सदस्यपदाकरता 92 उमेदवार रिंगणात आहेत. सकाळपासूनच मतदान केंद्रावर रांगा लागल्या आहेत. हिंजवडीच्या IT park परिसरात भरधाव बसनं फुटपाथवर पायी चालणाऱ्या नागरिकांना धडक दिली. या दुर्घटनेत तिघा भावंडांचा मृत्यू झाला असून काही जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.